जानवी वैभव घरी गेल्यामुळे वैभवची आठवण खूप काढत आहे, तिला खूप रडायला येत आहे. तर बघूयात नेमकं काय म्हणतीये ती. तर डीपी दादा आणि जानवी किचनमध्ये रात्री दोघेजण असतात. त्यावेळेस जानवी रडत असते आणि डीपी दादा तिला धीर देत असतात. त्यानंतर मग जानवी म्हणते की काय ना, हे दिवस परत नाही येणार, परत एकत्र किचनमध्ये काम नाही करणार, काहीच नाही करणार परत. मग डीपी दादा म्हणतात की हे शेवटचा दिवस होता. अचानक जवळ आलेली माणसं, त्यांच्यात आपण आपलेपणा शोधणं, कनेक्ट राहणं ही गोष्ट वेगळीच असते. जानवी म्हणते की मला किचन साफ करायचा कंटाळा आला की तो मला म्हणायचा, जा तू जा, मी करेन. खूप त्रास झाला मला वैभव गेल्याचा, खूप त्रास झाला. त्यानंतर डीपी दादा म्हणतात, मला पण अंकितानंतर तोच होता. ती म्हणते मला माहिती होतं. त्यानंतर ती म्हणते की त्याला नाही बदलता आलं दादा. त्यानंतर डीपी दादा म्हणतात, त्याने 3 आठवडे त्यातच गेले, पण त्याला नाही करता आलं. तो त्याचा स्वभाव आहे, त्याला नाही बदलता आला, असं ती जानवी म्हणत असते. त्यानंतर म्हणते मी त्याला म्हटले, त्याला खूप जणांनी समजावून सांगितलं, सगळं केलं, पण त्याला तो त्याचा स्वभाव होता, तो नाही बदलता आला आणि तो चांगला होता, असं ती म्हणत असते. त्यानंतर डीपी त्यांना म्हणतात की चला आता असू देत आता. त्यानंतर जानवी म्हणते की हो, हा तर भावनांचा खेळ आहे, असू देत आता, चला. त्यानंतर जानवी म्हणते की उद्या पण मला किचनमध्ये आता त्याचा भास होणार, तो हे करायचा ते करायचा. तर जानवीला खरंच खूप मनापासून वैभव गेल्याचा त्रास होत आहे असं दिसत आहे. तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा.